नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. 22 जानेवारी 2024 रोजी श्री राम जन्मभूमी अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असून त्याच पार्श्वभूमीवर पुण्यात संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं कुमार विश्वास यांचा आपने आपने राम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. 18 ते 20 जानेवारी दरम्यान हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे.
दिनांक 22 जानेवारीला समस्त देशवासियांसाठी अत्यंत आनंदाची बातमी जी घडणार आहे ते म्हणजे शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रभू रामलल्ला देशातील नाही तर जगातील सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान होत आहेत आणि त्यानिमित्तानं देशभरामध्ये खूप वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा आम्ही संस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून याच निमित्तानं डॉक्टर कुमार विश्वास यांच्या आपने आपने राम या रामकथेचा कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलंय. दिनांक 18, 19 आणि 20 जानेवारीला सायंकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये SP कॉलेजच्या मैदानावरती हा कार्यक्रम होतोय. हा कार्यक्रम खरं तर सर्वांसाठी खुला आहे. प्रभू रामकथेचं इतक्या चांगल्या प्रकारे वर्णन जे खरं तर देशात नाही तर देशाबाहेर सुद्धा ज्यांनी केलंय आपल्या कथेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, ते डॉक्टर कुमार विश्वास पुणेकरांच्या भेटीसाठी येत आहेत आणि या कार्यक्रमाला पुणेकरांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करतो. त्या ठिकाणी नागरिकांना आवश्यक असलेल्या सगळ्या सुविधा दिल्या जातील. त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीची आरोग्य सुविधा असेल, त्या ठिकाणी अग्निशमन व्यवस्था असेल, त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट्स असतील, अशा सगळ्या प्रकारच्या व्यवस्था, वाहनाच्या पार्किंगसाठी सुद्धा एक व्यवस्था मोठ्या प्रमाणातली त्या ठिकाणी आम्ही करतोय. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीनं या प्रभू रामकथेचं आयोजन आपण केलंय. सर्व पुणेकरांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण या रामकथेचा आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि प्रभू रामाच्या या सगळ्या देशभर चालणाऱ्या उत्सवामध्ये आपणही सहभागी व्हावं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.